गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती अथर्वशीर्षचा दुसरा भाग आपण ऐकूया. उरलेले जे श्लोक आहेत ते ऐकूया आणि त्याचा अर्थही आपण समजून घेऊया. त्वं सच्चिदानंद द्वितीयोषी, त्वं प्रत्यक्ष ब्रह्माशी, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोषी. सर्वजगदीदं तत्त्वजायते, सर्वजगदीदं तत्त्वतिष्ठति, सर्वजगदीदं लयमेष्यति, सर्वजगदीदं प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभा, त्वं चत्वार वाग्दपानि, त्वं गुणत्रयातीताः, त्वं देहत्रयातीताः, त्वं अवस्थात्रयातीताः, त्वं कालत्रयातीताः, त्वं मूलाधारस्थितोषि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मका, त्वा योगिना ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्तं विष्णुस्तं इंद्रस्तं रुद्रस्तं सूर्यस्तं अग्निस्तं वायुस्तं चंद्रस्तं ब्रह्मभूर्वाः स्वरं गणादि पूर्वोच्चारा वर्णादि तदनंतरम अनुस्वार परतरा अर्धेन्दुलसीतं तारेन रुद्धम एतमनुस्वरूपं गकारा मध्यरूपम अकारो पश्चित रूपम बिंदु उत्तररूपम नादा संहि संधीनां संहिता संधी सैषा गणेशविद्या गणक ऋषी निचृत गायत्री छंदाः. हा उरलेले जे श्लोक आहेत अथर्वशीर्षमधले ते आपण ऐकले, त्याचा अर्थही आपण जाणून घेऊया. तूच सच्चित आनंद आहेस, गणपती बाप्पाला उद्देशून हे म्हटलेलं आहे. आणि सर्व ब्रह्मांड जे आहे किंवा सर्व जे ब्रह्म आहे ते सुद्धा तूच आहेस. ज्ञान आणि विज्ञानसुद्धा तूच आहेस, तुझ्यापासूनच ते सर्व निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून आपण काय म्हणतो, बुद्धिदेवता म्हणतो. सर्व ज्ञान जे आहे सर्व गणपती बाप्पाकडे आहे. चौसष्ट कला असतील, अठरा पुराणं असतील, सहा शास्त्र असतील, हे सर्वांचा तो अधिष्ठाता आहे गणपती बाप्पा. म्हणून ज्ञान विज्ञान काय आहे तर तूच आहेस देवा. आणि हे सगळं जगाला माहिती आहे, हे काही मी नवीन सांगतो अशातलाही काही भाग नाही आहे. आणि त्याचं पालन पोषण सांभाळ करणारा तूच आहे, हा उल्लेख मागच्या एका श्लोकमध्ये आलेला आहे. पण इथे थोडंसं आणखीन वेगळं सांगितलेलं आहे. ते काय सांगितलेलं आहे की मागच्या याच्यामध्ये श्लोकामध्ये म्हटलं होतं की ब्रह्मांड जे आहे त्याचा निर्माण करता, सांभाळ करता, सगळ्या सृष्टीचा पालनपोषण करता आणि लय करता तू आहे. इथे काय म्हटलं, लय म्हटलेलं नाही, इथे म्हटलं तुमच्यामध्येच ते सामावून जातं. पुन्हा तुम्ही निर्माण करता, त्याचा सांभाळ करता, रक्षण करता आणि पुन्हा ते तुमच्यामध्येच ते सामावून जातं, असा इथे थोडासा अर्थ वेगळा आहे.
नंतर पुढे काय म्हटलेलं आहे की हे जे पंचमहाभूत आहेत हे तुम्हीच आहात सर्व. म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे पंचमहाभूत तुमच्यापासूनच निर्माण झालेले आहेत किंवा ते तुमचंच स्वरूप आहे. चार ज्या वाणीत आहे, चत्वार वाणी, परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी, या वाणीचे उद्गाते तुम्हीच आहेत. त्याच्यापासूनच ते वाङ्मय तयार होतं, शब्द तयार होतात, पुस्तकं आपण लिहितो, वाचतो, हे सगळं काय बुद्धिदेवताच आहे. या वाणीसुद्धा सगळ्या तुमच्याच आहेत, तुम्हीच निर्माण केलेल्या आहेत. पुढे काय म्हटलेलं आहे की हे जे काही तीन गुण गुण आहेत म्हणजे सत्व, रज आणि तम, हे तुमच्यातच आहे, तुम्हीच निर्माण केलेलं आहेत. आणि ज्या काही अवस्था आहेत, तीन अवस्था, स्थू म्हणजे सूक्ष्म, स्थूल, आनंदमय देह, हे सुद्धा तुम्हीच आहात, तुम्हीच निर्माण केलेले आहात. आणि कालत्रयातीता, कालही तुम्ही होते, आजही आहात आणि उद्याही तुम्ही राहणारच आहात. म्हणजे कालाच्या पलीकडे तुम्ही आहात. भूत, वर्तमान आणि भविष्यकाळामध्ये तुम्ही कायम तुमचं वास्तव्य असणार आहे. तुम कालत्रयातीत आहात, कालाच्या पलीकडे तुम्ही आहात. आणि सर्व योगी, संत, साधू, भक्त कायम तुमचंच ध्यान करत असतात. सर्व शक्ती तुमच्या ठाईच ती एकवटलेली आहे. आणि नंतर काय, ब्रह्मा, विष्णू, रुद्र, इंद्र, अग्नी, चंद्र, सूर्य हे सुद्धा तुमच्याच सत्तेने चालतात. तुम्हीच ते सगळं चालवतात, तुम्हीच ते आहेत, तुमचीच ती रूपं आहेत. आणि शब्दरूपसुद्धा तुम्हीच आहात.